Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाळा संपल्यानंतर अवकाळी पाऊस गेले, पाऊस 20 ते 25 दिवस पडलेला असताना द्राक्षाचं आणि डाळिंबाच्या बागेचं पंचनामे अद्याप शासनाने केलेले नाहीत. या बाबतीत सांगली जिल्ह्यात पंचनामे चालू आहेत, नगर जिल्ह्यात चालू आहेत, मग हा सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यावरती अन्याय का? तसेच दुसरी मागणी अशी आहे की मोहोळ तालुक्यामध्ये गेल्या 1.5 ते 2 वर्षापूर्वी अतिवृष्टीमध्ये पेनूर, पाटकुल, खंडाळी या शेतकऱ्यांच्या पिकाचं व बागेचं यांचं कोट्यवधी रुपये नुकसान झालं होतं. 3.5 ते 4 कोटी रुपये येणे बाकी असताना अद्याप एक दमडा रुपया त्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केला नाही. बार्शी तालुक्यातसुद्धा आता गेल्या 2 महिन्याखाली पडलेल्या पावसामध्ये अक्षरशः शेतकऱ्याची वाट लागलेली आहे. 4 मंडळ, वैराग भागातली काही गावं आणि इतर बार्शी तालुक्यातली काही गावं, 4 मंडळमधले शेतकरी त्यांचे पंचनामे झालेत, परंतु त्यांच्या नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर जमा नाही. एकीकडे बार्शी तालुका हा मराठवाड्याच्या बाउंड्रीवर आहे. बार्शीच्या शेतकऱ्याच्या शेजारच्या बांधावरच्या शेतकऱ्याला 25,000 50,000 रुपये मिळालेत. मग हा बार्शी तालुक्यातल्या शेतकऱ्यावरती अन्याय का? तसेच जी रेग्युलर कर्ज भरणाऱ्याला महाविकास आघाडीने जाहीर केलं होतं 50,000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा करणार, त्यांचाही एक दमडा रुपया या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केलेला नाही. या चालू असलेल्या मागणीसाठी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी 11 वाजल्यापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची अद्याप दखल घेतली नाही. या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री आणि महसूल मंत्री यांनी तातडीनं द्राक्षाचे आणि डाळिंबाचे पंचनामे करण्याचे आदेश द्यावेत आणि हेक्टरी त्यांना 1 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी. ह्या चारही मागण्यांचा आम्ही मागण्या आमच्या शासनाकडे आहेत. याचा जर एक 10 ते 15 दिवसात याचा विचार नाही केला तर माझा शेतकरी हातात रुमणं घेऊन कृषी मंत्री, महसूल मंत्री आणि पालकमंत्र्याला जाब विचारल्याशिवाय गप्प बसणार नाही, याची जबाबदारीने नोंद घ्यावी.
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा, अरे मागणी आमच्या मान्य करा, अरे मागणी आमच्या मान्य करा. कोण म्हणतंय देत नाही, अरे कोणता म्हणतो देत नाही. प्रभाकर भैया तुम आगे बढ़ो, भैया साहेब देशमुख तुम आगे बढ़ो.
शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र जनहित शेतकरी संघटना, भैया साहेब, तुम्ही आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्याची नुकसान भरपाई, पेनूर पाटकुल खंडाळीच्या शेतकऱ्याची नुकसान भरपाई, कोनेरीच्या 58 शेतकऱ्याची नुकसान भरपाई. अरे कोणी डाळिंबीचे पंचनामे. जनहित शेतकरी संघटनेचा. रेग्युलर कर्ज भरणाऱ्याला 50,000 रुपये, रेग्युलर कर्ज भरणाऱ्याला 50,000 रुपये.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.